समाजाचे हाक काय आहे? एका हाकेवरती सर्व एकत्र आलो, असाच आपला समाज एकजूट राहू. जाताना सर्वांनी आपली आपली काळजी घ्यायची आहे. सर्वांनी जाताना व्यवस्थित घरी जायचं आहे. हा कार्यक्रम झाल्यानंतर
नराधमाला फाशी, नराधमाला फाशी.
मी जयराज घाडगे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, गोसावी समाज. राजगुरुनगर येथे काल परवा झालेल्या आमच्या गोसावी समाजाच्या 8 व 9 वर्षाची दोन मुली गोसावी समाजात त्याच्यावर परप्रांतीय माणूस 57 वर्षाचा तो नीच प्रवृत्तीचा माणूस त्या मुलींवर अतिप्रसंग करून पाण्याच्या ड्रममध्ये बुडवून मारतो. आम्ही आता 8 दिवस झाले सलग आंदोलने, मोर्चे, मेळावे काढतोय, तरी सरकार, फडणवीस सरकार आमच्या गोसावी समाजाची दखल घेत नाही. का तर आमचा समाज भंगार गोळा करून उदरनिर्वाह करणार आहे. कुठं नोकऱ्या नाही, शासन दरबारी कुठं काम नाही. आमच्या गोसावी समाजाचा अंत पाहू नका. आजचा आमचा हा शेवटचा जन आक्रोश मोर्चा आहे. आम्हाला लवकरात लवकर आमचा गोसावी समाजात शिष्टमंडळ नेमून फडणवीस सरकारने आमची नोंद घेतली नाही तर पूर्ण राज्यामध्ये आम्ही आमचा शासन जो होईल तो शासन त्याला जबाबदार. गाड्या फुटतील, रस्ता रोको आंदोलन होतील, त्याला पूर्ण शासन जबाबदार राहील.
आणि आम्ही कधीच मोर्चे हे काढले नाहीत, म्हणजे आम्हाला आरक्षण मिळावं नाहीतर आम्हाला स्कॉलरशिप मिळावं, आम्ही शाळेसाठी सुद्धा कधीच फक्त आम्हाला दोन चिमुकल्यांना न्याय मिळवून द्या एवढंच सांगणार आहे आम्ही.
आज हिंसेचं पालन करून आम्ही मोर्चा काढला, उद्या अहिंसेचा आम्ही धारण करू शकतो असं.
होय, आणि प्लीज आम्हाला न्याय द्या, गोसावी समाजाला न्याय द्या. आज पुण्यात घडलंय, आज कोल्हापुरात घडलं तर काय करणार मग? मग त्याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त हे करा, ही कळवणीची विनंती आहे आमची.
मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की सरकारने या भटक्या गोरगरीब कष्टकरी समाजाला न्याय द्यावा आणि इतर समाजामध्ये जर ही महिलांच्यावर झालेली अत्याचारी घटना, जेणेकरून अल्पवयीन मुलीवर जो बलात्कार केला गेला, हा जर मराठा समाजावरती जर झाला असता तर त्या लोकांनी आज रस्ता रोका प्रत्येक जिल्ह्यामध्ये केला असता. पण आमचा समाज हा गोरगरीब भटका आहे, असशिक्षित आहे, अडाणी आहे, त्याला दिशा मार्ग दाखवणारा काही मोजकेच लोक आमच्यातली शिकल्या सवरले आहेत, नाही तर हा पूर्णपणे अंधश्रद्धेत वाहलेला समाज आहे. ह्या समाजाला social मीडियाच्या आधारे मी शासनाला सांगू इच्छितो की आज जयराज घाडगेंनी जी भूमिका तुमच्यासमोर केलेली आहे त्याला खरोखरच न्याय द्यावा आणि गोसावी समाजाला न्याय द्यावा, आणि जर नाही दिला तर संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण राज्यात जन आंदोलन मोठ्या प्रमाणात होईल, त्या संपूर्ण शासन जबाबदार राहील.
मी सरकारला आवाहन करू इच्छितो की आज संतोष देशमुख सरपंच साहेबांच्यावरती बीडमध्ये अत्याचार करून त्यांचा खून करण्यात आला, त्यावरती सरकारांचा फोकस आहे का की तिथे मोठमोठी लोकं जात आहेत, राजकीय व्यक्ती तिथे घुसत आहेत, त्यामुळं त्या मोठ्या लोकांच्यावरती तिथं त्यांचं लक्ष आणि आमच्या गोसाई समाजाच्या लहान दोन चिमुकली 8 आणि 9 वर्षाच्या निर्घृण हत्या करून त्यांचं खून केले. आमचं हृदय कळवळते. सरकार लवकरात लवकर गोसावी समाजाकडे कटाक्ष नजरेनं पाहून गोसावी समाजाला न्याय द्या, अन्यथा दलित, भटका समाज, सर्व समाज एकत्र करून महाराष्ट्र बंदची हाक देऊन राष्ट्रीय महामार्ग रोखण्यात येईल, हे सोमनाथ अण्णा मकवाने गोसावी समाजाच्या वतीनं आवाहन करू इच्छितो सरकारला. धन्यवाद.
थांबेत लवकर, थांब लवकर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.